चहा प्रेमींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आता चहाच्या किमतीत वाढ होणार आहे. खरं तर आपला देश हा चहा उत्पादक देशांमध्ये जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. पण नेमकी चहाच्या दरात का वाढ होणार आहे, त्याचं कारण काय आहे? तर चहा उद्योगात मोठा वाटा असलेले आसाम आणि पश्चिम बंगाल ही राज्य सध्या धोकादायक परिस्थितीत आहेत. अतिवृष्टी आणि सूर्यप्रकाशाचा अभाव यामुळे चहाच्या उत्पादनावर वाईट परिणाम झालाय. परिणामी उत्पादन कमी झालंय आणि यामुळे चहाच्या दरात वाढ होणार आहे. टी असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष संदीप सिंगानिया यांनी हा अंदाज व्यक्त केलाय की जूनपर्यंत चहा पिकाचं एकत्रित नुकसान गेल्या वर्षाच्या तुलनेत 6 कोटी किलोग्राम असू शकतं. एवढंच काय, तर पश्चिम बंगालमधील चहाच्या बागा या मागच्या वर्षाच्या तुलनेत जवळपास 20 ते 40% कमी झाल्यात. चहाचं आपलं मुख्य चालू पिकाचं उत्पादन घटलंय, तर चहाच्या दरात वाढ होण्याचा अंदाज हा आता सगळीकडूनच व्यक्त होतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.